युवकांनी व्यसनाधीनतेकडे न वळता स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची प्रेरणा घ्यावी, असं प्रतिपादन मुंबई गुप्त वार्ता विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त उज्ज्वला अरुण वैद्य यांनी केलं.
भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस तथा शिवराणा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवी कोटमाळे यांच्या वतीनं शिवस्मारक सभागृहात स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रीय युवा दिनानिमित्त आयोजित केलेल्या युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी मुंबई गुप्तवार्ता विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त उज्ज्वला अरुण वैद्य या स्वामी विवेकानंद आणि आधुनिक भारत या विषयावर बोलत होत्या. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, वैभव हत्तुरे, प्रमोद मोरे, नागेश खरात, रोहित खताळ, किरण पवार, सूरज बंडगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना उज्ज्वला वैद्य यांनी स्वामी विवेकानंद यांच्या विचाराची युवकांनी प्रेरणा घेऊन देशसेवेसाठी पुढे यावं असं आवाहन केलं.
भारतीय समाज जो आहे हा फक्त गुलामगिरीसाठी जन्माला आलेला आहे. भारतीय युवकांमध्ये कुठलंही चैतन्य त्यावेळेला राहिलेलं नव्हतं आणि भारतीय युवक जो आहे किंवा भारतीय समाज, भारतीय नेतृत्व हे पूर्णतः हवालदिल झालं होतं. अशा कालखंडामध्ये हे एक तेजस्वी नेतृत्व जे आहे ते भारताच्या क्षितिजावरती जन्माला आलं. अद्भुत आणि अतुलनीय असं हे काम आहे. जर तुम्ही यांच्या कामाचा आढावा घेतला तर आजचा जो आधुनिक भारत म्हणून आपण ज्याला म्हणतो आहोत, तर हा आधुनिक भारत जर स्वामी विवेकानंदांनी त्यावेळेमध्ये जर आपलं कार्य केलं नसतं तर कदाचित आज आपण अजूनही त्या गुलामगिरीच्या मानसिकतेमध्येच जगत असलो असतो.
कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख आदी मान्यवरांच्या हस्ते IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांना युवा प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच आंतरराष्ट्रीय चित्रकार सचिन खरात, युवा समाजसेवक आतिश सिरसाट, युवा समाजसेवक सतीश तमशेट्टी, युवक मित्र आकाश मुदगल, युवा उद्योजक रवी अलकुंटे आणि युवा गोरक्षक पवन कोमटी या सर्वांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते युवा प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करून भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस रवी कोटमाळे यांनी आयोजित केलेल्या उपक्रमाचं कौतुक केलं.
काम करत असताना अनेक अडचणी येत असतात. शेवटी संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात असतो. संघर्ष करत आपण काम करत राहिलं तरच आपण पुढे जाऊ शकतो, हे तितकंच खरं आहे. कारण इथं बसलेले मी अनेकांना ओळखतो आणि त्यांच्या जीवनातल्या मी अनेक संघर्ष मी सातत्यानं बघत राहिलो. आपल्या इन केबलचे मी राजकारणात नौका होतो त्यावेळेपासून मी त्यांना ओळखतो आणि ते वाघमोडे साहेबांनी एवढा मोठा संघर्ष करत आला की बाईट घेण्यासाठी सातत्याने एखाद्या माणसाच्या पाठीमागं फिरावं आणि तो माणूस बाईट देतो का नाही याचंही त्यांना माहिती नसणार, पण त्या दिवसभर त्याच्याबरोबर फिरावं आणि असं संघर्ष करत करत आज त्यांचं नाव लौकिक आज या सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आज लौकिक. स्वामी विवेकानंदांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आज युवा प्रेरणा दिन म्हटलं जात आहे. त्यांचं प्रेरणा घेऊन स्वामी विवेकानंदांचं जो इतिहास आहे ते खरंच वाचण्यासारखं आहे. त्याची प्रेरणा घेतलं तरच माणूस कसं आपण जगावं आणि फक्त स्वतःसाठी न जगता आपण आपल्या देशासाठी कसं जगावं, आपल्या राज्यासाठी कसं जगावं, आपण या सर्व समाजासाठी कसं जगावं हे त्यांनी शिकवून दिलेलं आहे.
यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमोल हिप्परगी आदींनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
निश्चितपणाने मला युवकांना याच्यातनं एकच सांगायचं आहे की आपल्याला आपल्या आपल्या ठिकाणी जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला संघर्ष आणि काम करण्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला 18-18 तास काम करावंच लागणार आहे. आणि आत्ता तुमचं हेच वय आहे की तुम्ही तुमच्या क्षेत्रात काम करणं आणि संघर्ष करणं. आत्ताची वेळ जर गेली तर भविष्यात आपण काही करू शकणार नाही. तर हे वय आपल्याला, आपल्याकडे जी ताकद आहे त्याला कुठेतरी दिशा देण्याचं वय आहे. म्हणून आपण काम करत असताना आपल्याला जे क्षेत्र आवडतंय, म्हणजे मी स्वतः इंजिनियर आहे, डॉक्टर साहेब म्हणजे डॉक्टर आहे, पण राजकारणात आवड असल्यामुळे राजकारणात येऊन आपल्याला जे चांगलं वाटतंय, देशाची सेवा करण्यासाठी आपल्याला जे चांगलं करायचंय ते चांगलं करण्यासाठी आपण सगळ्यांनी याच्यात यावं आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्याकडनं काम व्हावं. म्हणून मी युवा दिनाच्या निमित्त आपल्या सगळ्या युवकांना शुभेच्छा देतो.
त्यांचा आदर्श समोर बसलेला हा प्रत्येक युवक घेईल. स्वामी विवेकानंद हे अध्यात्माच्या वाटेने एक राष्ट्रसेवाचं तारुण्यांना घडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्यांच्या आयुष्यात आणि लाखो युवक त्यांच्या बोध असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस घडले आणि जीवनात अनेक कष्ट त्यांनी सोसलं. तारुण्य वयात त्यांचे वडील जेव्हा निधन झालं तर त्या तारुण्य वयात अध्यात्माचा मार्ग हा सोपा नव्हता आणि त्यांना दोन वेळेचं जेवण करायचं सुद्धा अवघड झालं होतं. आणि अशा वेळेस सुद्धा एक देव आपलं परीक्षा घेत आहे हे समजून त्यांनी त्यावर मात करून त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय अध्यात्माचा मार्ग सोडला नाही, ज्यातून त्यांनी अनेक युवकांना राष्ट्रसेवेचा मार्ग दाखवला. आणि यातून आपल्याला कळून येते की एक व्यक्तीला घडवण्यासाठी एक उत्तम गुरु कसा आवश्यक असतंय. आणि या दोघांच्या अनेक उदाहरण आजपर्यंत 100 वर्ष होऊन गेल्यावर पण आपल्याला बघायला मिळतात.
रवीला मालकांनी संधी दिली. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या सरचिटणीसपदी आज रवीचं निश्चितपणे एवढं काम बघून किंवा त्याच्या पाठीमागे असलेली ही तरुणाई बघून मला असं वाटतं की आता तो लोकप्रतिनिधी होण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि त्यामुळं तुम्ही त्याला येत्या काळामध्ये आदरणीय काळे साहेबांना आणि छोट्या मालकांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक म्हणून त्याला पाहायला ही सगळी तरुणाई आतुर आहे.
सत्काराला उत्तर देताना IN Solapur न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी भाजप युवा मोर्चा युवकांना प्रेरणा देणाऱ्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
या काम करत असताना अनेक अडचणी येतात, त्या अडचणींना सामोरं जाऊन काम करावं लागतं. तेव्हा अनेक जण या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण वेगवेगळे अनुभव अनुभवायला लागतो. काही जण काम करत असताना चांगलंही बोलतात, वाईटही बोलतात, पण आपण जे चांगलं घेऊन ते पुढे जाऊन काम करायचं आणि आपलं जे ध्येय आहे ते साध्य करण्यासाठी आपण हे सतत काम करत असतो. आणि याच कामाची एक पावती म्हणून कुठेतरी आम्हाला या ठिकाणी आज रवी भैया असेल, आमचे मित्र असतील, एक कामाची पावती म्हणून एक शाबासकीची थाप आम्हाला या ठिकाणी पुरस्काराच्या माध्यमातून दिल्यामुळं आज खरोखर एक 100 हत्तीचं बळ या ठिकाणी आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आणि असंच या ठिकाणी मी रवी भैयांच्या या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानतो.
प्रारंभी प्रास्ताविक भाषणात भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस तथा शिवराणा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवी कोटमाळे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
राष्ट्रीय युवा दिन, युवा प्रेरणा पुरस्कार सन्मानित सोहळा. आज आपण अशा 7 युवक बंधूंची नेमणूक केलेली आहोत, त्यांची निवड झालेली आहे. जे साथी युवक सोलापूर शहरातील बऱ्याचशा सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्र असो, कला केंद्र असो, या सर्वांमध्ये अगदी सोलापूरचं नाव या आपल्या देश नाही तर जगाबाहेर सुद्धा आंतरराष्ट्रीय कलाकार या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्वच कलाकारांचं मी अगदी मनापासून धन्यवाद मानतो. आणि या पुरस्कार सोहळ्यास आपण उपस्थित असलात या सर्वच माझ्या मान्यवरांचं मी या ठिकाणी अगदी मनापासून धन्यवाद मानतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केलं.